विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल साकोरी या शाळेला सन दोन हजार तेवीस चोवीस ऑलिम्पियाड बहुमान प्राप्त. शेतकऱ्यांच्या मुलांची शाळा अशी ओळख असणारी ग्रामीण भागातील शाळा म्हणजेच विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल साकोरी. या शाळेतील इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या ऑलिम्पियाड स्पर्धा परीक्षेमध्ये एकशे ऐंशी गोल्ड व सिल्वर रँक मिळवून नवा विक्रम प्रस्थापित केला. या शाळेच्या कार्याची वाढती गुणवत्ता लक्षात घेता व कार्याची दखल घेत Olympiad Best School in Maharashtra सन दोन हजार तेवीस चोवीस हा बहुमान विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलला प्रदान करण्यात आला. त्याबद्दल परिसरातील ग्रामस्थांकडून विद्यार्थ्यांचे व शाळेच्या शिक्षकांचे कौतुक होताना पाहायला मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साकोरी.